आंबेडकरी जलसा.
पैगंबर भीम पैदा ना होता, पैगंबर भीम पैदा ना होता, तो दलितों का कोई सहारा ना होता. अंधेरा अंधेरा गमे जिंदगी में, हमें रोशनी का ये नजारा ना होता. ज्ञानाच्या सागराला, क्रांतीच्या आगराला, ज्ञानाच्या सागराला, क्रांतीच्या आगराला, रामजीच्या लेकराला, रामजीच्या लेकराला. वंदनाई वंदनाई वंदना त्या भीम बाबराला.
वंदना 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 त्या भीम बादराला, वंदना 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 त्या भीम बादराला.
चिरनरुजीचा मोडीला मनका, कायद्याचा तो देऊन दणका, नीच प्रथेला बसला झणका, धावला भीमाने असा तो कणका. शूरवीर त्या वीराला, विद्वान त्या नराला, शूरवीर त्या वीराला, विद्वान त्या नराला, रामजीच्या लेकराला, रामजीच्या लेकराला. वंदनाई वंदनाई वंदना
वंदना वंदना वंदना त्या भीम बादराला, वंदना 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 त्या भीम बादराला.
शाहीर शाहीर वंदनगीत झालेला आहे. शाहीर मी व्यथित आहे. ठाम या मातीला माझ्या माथ्याला लावते. आज एक ज्वलंत संघर्ष माझ्या डोळ्यासमोरून गेला. काय बोलू, कोणती गाणी थरथरणाऱ्या शब्दात गाऊ. 17 वर्षाच्या संघर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नाम विस्तार करण्यात आला. ज्या वेळेस मी विद्यापीठाच्या कमानीतून आत येत होतो, तसतसं मला परशुराम कांबळेच्या देहाची विटंबना, गौतम वाघमारे जळतं शरीर, अनंत आक्रोश, मोर्चे, जाळपोळ, खेडोपाडी झालेले अत्याचार, याच्या घरात नाही पीठ आणि ते मागतात विद्यापीठ असे म्हणून सुद्धा आम्हाला हिनवले. अहो, या मागासलेल्या मराठवाड्यामध्ये शिक्षणाची पहिली पायाभरणी डॉक्टर बाबासाहेबांनी मिलिंद विद्यालयाच्या स्थापनेद्वारे केली. त्यावेळेस गोविंदभाई सराफ म्हणाले, येथे विद्यालय चालतील का? बाबासाहेबांचा दूरदृष्टीपणा सत्यात उतरला. ते म्हणाले, येथे विद्यापीठ स्थापन व्हावी अशी आमची इच्छा आहे. अहो, ज्यांनी या मागासलेल्या मराठवाड्यात शिक्षण आणले त्यांचंच नाव देण्यासाठी केवढा हा रक्तरंजित संघर्ष.
या संघर्षाने माणसातील माणूस न ओळखण्याचा गुन्हा केला. माणूस लाखून माणूस जाळून मारला, अण्णा वाचून मारला, पाण्या वाचून मारला, म्हणे धर्माच्या माणसाने माणूस जात पाहून मारला.
कसा ग बाई ग, कसा ग बाई ग, कसा ग बाई जातीचा योगिला.
हे कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. हे कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. रक्तान बांधला, रक्तान बांधला, रक्तान बांधला, रक्तान बांधला. कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. हे कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. भिंतिया पाषाणी, भिंतिया पाषाणी, रक्ताच्या द्वेषानी, रक्ताच्या द्वेषानी. युगांचे ते फाश, युगांचे ते फाश. भिंतीमध्ये श्वास, भिंतीमध्ये श्वास. घासन बांधला, घासन बांधला, फासन बांधला, फासन बांधला. हे कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. कसा ग बाई जातीचा योगिला, धर्माचा योगिला. शाहीर, या प्रसंगावरून मला विलास घागरे यांची काही काव्यपंक्ती आठवतात.
हा शाहीर, कोणत्या त्या काव्य शाहीर?
हे वाद्या, तुला तो वेशी भाईचा आक्रोश ऐकू आला नाही का? तुला तो पेटलेला माणूस दिसला नाही का? का का तोडून टाकत नाही शतकानुशतकांची ही काटेरी कुंपण? उदासीनतेचा विराटपणा तुला स्पर्शला नाही का रे? सांग ना. पण मी आता जागा झालो आहे. पण मी आता काय करू? ग्रेनाइट उरावर दाबून फुटून घेऊ की डायनामाइट लावून उडू स्वतःमधला दारू गोळा? सूड सूड सूड. अरे अरे, पण या साऱ्या वाटा स्मशानाकडे जातात ना. माणसाने सर्वप्रथम माणसाला पूर्ण अंशाने उद्ध्वस्त करून घ्यावे. बिनधास्त दिंगडांग आणि धटिंग करावी, चरस गांजा ओढावा, मुबलक कंट्री घ्यावी, दिवस रात्र रात्र दिवस नशे तर राहावे. माणसाने माणसालाच गुलाम बनवावे, शेजाऱ्या पाजाऱ्या लुटावे, बँका फाडाव्यात, येशूच्या बुद्धांच्या पैगंबराच्या वंशजांना फाशी द्यावी, कंड्यांना पंड्यांना तोफेच्या तोंडी द्यावे.
आणि त्यांच्याच रक्ताने भिजलेला रुमाल शिलालेखावर कोरून ठेवावा. माणसाने जिकडे तिकडे खालीवर नरकच नरक करावे, अश्लील अत्याचार करावे, वर्गयुद्ध, जातीयुद्ध, धर्मयुद्ध घडून आणावे.
म्हणून म्हणतो शाहीर, धर्म, जात, रूढी, प्रथा, परंपरा यांच्या नावाखाली माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हिरावून घेतला गेला होता. पण अवघ्या अवघ्या 40 वर्षात रक्ताचा एकही थेंब न सांडता जाती व्यवस्थेचा इतिहास मोडीत काढला आणि नवी मानवी मूल्यांची रुजवण केली. म्हणून जागे व्हा. बाबासाहेब केवळ एक व्यक्ती नाही, एक आदर्श विचार, एक आदर्श वर्तन आणि परिवर्तनाचे एक नाव आहे. जाती पलीकडे जाऊन जर बाबासाहेबांचा विचार करणार नसाल ना, तर उद्या पश्चाताप कराल रे. अरे, उद्या पश्चाताप कराल.
भीम कळला का तुम्हाला भीमाचा ना कळल, भीम कळला का तुम्हाला भीमाचा ना कळल, भीम कळला का तुम्हाला, भीम कळला का तुम्हाला, भीम कळला का तुम्हाला भीमाचा ना कळल. तुमचं पुढं वरवरचा जय भीम काय तुमच्या कामाचा, वरवरचा जय भीम काय तुमच्या कामाचा, दगडाचा देव तुमचा गुण गेला नाही, दगडाचा देव तुमचा गुण गेला नाही. भीम कळला का तुम्हाले, भीम कळला का तुम्हाले, भीम कळला का तुम्हाले, भीम कळला का तुम्हाले, भीमाचा ना कळल. ए तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल. भीम पुतळ्यात नाही भीम पुस्तकात मिळल, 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 भीम पुतळ्यात नाही, भीम पुतळ्यात नाही, भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात मिळल. ए तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल, तुमचं बुडा सकट जळलं तवा तुम्हा भीम कळल, तुमचं
शाहीर, भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात मिळन.
हा शाहीर.
पुस्तकावरून आठवले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तमाम भारतीय स्त्रियांप्रती देणं लागतात. स्त्री जातीला गुलामगिरीतून नष्ट करणारे हिंदू कोड बिल मंजूर होत नाही म्हणून त्यांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. हा स्वाभिमान जर आजच्या मंत्र्यामध्ये असता ना, तर स्त्रियांवर एवढे अन्याय अत्याचार झाले नसते. स्वाभिमान हा कधी कुणापुढे झुकत नाही, कोणापुढे वाकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरोखरच स्वाभिमानाचे महामेरूच होते. काखेतलं लेकरू हातातलं झाडू ना फौजीची होती माय मोठी.
होते माय बोटकी ताटी, होते माय बोटकी ताटी, होते माय 17 काठी, होते माय 17 काठी. शाहीर, बाबासाहेबांचा समाजाने केलेला अपमान, अवहेलना ऐकलं तर कान माझे सुन्न पडतात.
हा शाहीर.
पिण्यासाठी पाणी कुणी द्यायचं नाही. जिथे जनावर पाणी पित होते तिथे माणसे तटकळत उभी राहायची. शाळेत दाराच्या बाहेर पोत्यावर बसायचं. फळ्याकडे कुणी जाऊ देत नव्हतं. डोक्यावरची वाढलेली केस कुणी कापून देत नव्हतं. नवे कपडे घालण्याचा अधिकार नसल्याने दुकानदार नवे कपडे मातीत घोळून देत नव्हता. राहण्यासाठी जागा देत नव्हते. गावाच्या बाहेर मसलमाट्याजवळ राहायचं. तेवढा हा प्रचंड अपमान, जातीचा अपमान. या अपमानाचा बदला घ्यायचाच असला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर करतानाच घेतला असता ना. पण बाबासाहेबांनी तसे केले नाही. आमच्याच मातीतला, आमच्याच विचारांचा, आमचाच एक पंथ बौद्ध धम्म बाबासाहेबांनी आम्हाला दिला. आज आम्ही आमची जगामध्ये ओळख बौद्ध देश, बौद्ध भूमी म्हणून करून देतो. बाबासाहेबांनी संविधान लिहून या देशातल्या प्रत्येक स्त्री पुरुषाला जगण्याचा समान अधिकार मिळवून दिला आहे. पण दुर्दैव याचे वाटते की बाबासाहेबांना आजही जातीच्या चौकटीत बंदिस्त करून ठेवले जाते. पण लक्षात ठेवा, बाबासाहेब असा विचार आहे की जो तुम्ही आज स्वीकारणार नसलात ना, भविष्यामध्ये तुम्हाला तो स्वीकारावाच लागेल.
वा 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 शाहीर, असे निराश हताश होऊ नका. बाबासाहेब आजही आहेत. त्यांचं जगणं, त्यांचं कार्य हेच आणि आपलं आणि सर्वांचं जगणं आहे. तुम्ही पाहत आहात आपल्या बाजूचे देश पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश आज अराजकतेच्या वाटेवरती आहेत. परंतु आपला भारत देश विविध धर्मांचा, विविध विचारांचा, विविध वर्तनांचा असूनही आपण सर्व एकसंघ आहोत. याचं कारण फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य, बाबासाहेब आंबेडकरांचं जर कार्य आपण जर समजून घेतलं नाही, या बाबासाहेब आंबेडकरांचं देशहिताचं जर कार्य आपण समजून घेतलं नाही, तर आपण हे अराजकतेच्या वाटेवरती जाऊ शकतो.
अरे उठ मानसा, उठ मानसा, उठ आता तू तोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून तिरडी तोडून काढ्या बेड्या. आता उठ मानसा, आता उठ मानसा, आता उठ मानसा.
उठ माणसा उठ आता तू तोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून तिरडी तोडून काढ्या बेड्या. आता उठ माणसा, आता उठ माणसा, आता उठ माणसा, आता उठ माणसा.